Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या लक्ष्मीपुरी शाखेचा बनावट शिक्का, बनावट रेकॉर्ड आणि बोगस चलनं तयार करून एका व्यवस्थापकानं पतसंस्थेत तब्बल पंधरा कोटी चव्वेचाळीस लाख तेहतीस हजार रुपयांचा अपहार केल्याचं उघड झालंय. करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्थेत हा गैरव्यवहार झाल्याचं लेखापरीक्षक एन एन चौगुले यांनी अहवालाद्वारे जाहीर केले. दरम्यान या पतसंस्थेचा व्यवस्थापक पांडुरंग अण्णाप्पा परीट याचा बारा जानेवारी दोन हजार तेवीसला मृत्यू झाल्यानंतर हा अपहार उघडकीला आला. त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. या अपहारात दिवंगत व्यवस्थापक परीट याच्यासह कुटुंबीयही जबाबदार असून त्यांच्यासह अन्य काही व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्याचं पत्र जिल्हा विशेष लेखापरीक्षक कार्यालयाला दिलंय.
करवीर तालुका पंचायत समितीचे कर्मचारी आणि तालुक्यातील ग्रामसेवकांसह महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची पतसंस्था म्हणून पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्था कार्यरत आहे. Kolhapur आतील टाउन हॉल इथल्या करवीर पंचायत समितीच्या प्रांगणात या पतसंस्थेचं कार्यालय आहे. या कार्यालयाचा व्यवस्थापक आणि करवीर तालुक्यातील कुरुकलीचा रहिवासी असलेल्या पांडुरंग अण्णाप्पा परीट यानं Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या लक्ष्मीपुरी शाखेचा बनावट शिक्का तयार केला आणि या पतसंस्थेत येणाऱ्या ठेवींचा भरणा बनावट शिक्क्याद्वारे बँकेमध्ये भरल्याचं दाखवून रोख रकमेचा अपहार केला. वर्ष पूर्ण झाल्यानंतर उचल केलेल्या ठेवी कमी करणं आणि बोगस चलनं किर्दीमध्ये न दाखवता रेकॉर्ड तयार केलं आणि ते रेकॉर्ड संचालक मंडळासह लेखापरीक्षकांना सादर केलं. हा प्रकार गेल्या पाच वर्षापासून सुरू होता. दरम्यान व्यवस्थापक पांडुरंग परीट यांचं बारा जानेवारी दोन हजार तेवीसला निधन झाल्यानंतर हा अपहार उघडकीला आलाय. विशेष म्हणजे दिवंगत परीट यानं पतसंस्थेच्या संचालक मंडळाला अंधारात ठेवून लेखापरीक्षकांचीही दिशाभूल केल्याचं स्पष्ट झालंय. एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या काळात तब्बल पाच वर्ष हा गैरव्यवहार सुरू होता असं निरीक्षण लेखापरीक्षक चौगुले यांनी नोंदवलंय. या पतसंस्थेत रोज किर्दीवर एकोणपन्नास लाख चौसष्ट हजार एकशे ब्याऐंशी रुपये रोख शिल्लक दाखवण्यात आली आहे. तर जिल्हा बँकेच्या लक्ष्मीपुरी शाखेत अडुसष्ट लाख तीस हजार आठशे पंचवीस रुपयांचा भरणा झालाय. प्रत्यक्षात ठेवींमध्ये अकरा कोटी एकाहत्तर लाख तीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपयांचा अपहार झालाय. तर कर्जामध्ये दोन कोटी पंचावन्न लाख सात हजार तीनशे अडुसष्ट रुपयांचा अपहार, यासह अन्य प्रक्रियेद्वारे एकूण पंधरा कोटी चव्वेचाळीस लाख तेहतीस हजार एकशे बहात्तर रुपयांचा अपहार झाल्याचा ठपका लेखापरीक्षक चौगुले यांनी ठेवलाय. या गैरव्यवहारामध्ये व्यवस्थापक दिवंगत पांडुरंग परीट, त्याची पत्नी संगीता परीट, मोठा मुलगा सुमित परीट, लहान मुलगा सुयोग परीट यांचा समावेश असल्याचंही निरीक्षण चौगुले यांनी नोंदवलंय.
याबाबतचा अहवाल त्यांनी उपनिबंधक निळकंठ करे यांच्याकडे दिलाय. अपहारातील रकमेची परीट कुटुंबाकडून व्याजासह वसुली करावी असं अहवालात म्हटलंय. तसंच या गैरव्यवहारात दिवंगत परीट यांना इर्शाद देसाई, शुभम लोखंडे आणि कुरुकलीच्या वीर हनुमान दूध संस्थेचे सचिव शुभम एकनाथ परीट यांनी सहकार्य केल्याचाही ठपका ठेवण्यात आलाय. त्यानुसार परीट कुटुंबियांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.